या आयुर्वेदिक व पौष्टिक पोळ्या आहेत. डिलिव्हरी झालेल्या बाईला किंवा लहानांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत कुणी पण खाऊ शकतात. ह्या खूप पौष्टिक आहेत. चला तर तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते. मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला आयुर्वेदिक पोळ्या म्हणजे नरियेलाच्या पोळ्या करून दाखवणार आहे. आयुर्वेदिक पोळ्या बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम तांदूळ घेतले आहेत आणि त्याच्या निम्मे चणा डाळ घेतली आहे. आता हे तांदूळ आणि चणा डाळ मी दोन्ही भाजून घेणार आहे. मी कढई तापत ठेवली आहे. मी हे आता भाजून घेते. हे बघा, तांदूळ भाजून घेते मी. जास्त एकदम डार्क हे करायचे, जास्त भाजायचे नाही, थोडे म्हणजे हलके हलके भाजायचे. जसं कलर जसा चेंज झाला ना की मग काढायचे. हे बघा, भाजून झाले. आता हे मी काढून घेते. चणा डाळ भाजून घेते. हे बघा, डाळ भाजून झाली आहे आणि आता ही काढून घेते. आणि डाळ आता ही ना स्वच्छ धुवायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं, किंवा तुम्ही 3-4 तास असं भिजत ठेवलात ना, दिवसाचं करत असाल तरी चालेल. आता मी रात्रीचे भाजते ना, मग रात्रभर भिजत ठेवणार आहे. स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. आता हे रात्रभर मी असेच भिजत ठेवणार आहे आणि सकाळी उठून ते वाटणार आहे. हे बघा, ही आयुर्वेदिक औषधी पानं आहेत. या पानांचं तुम्हाला नाव माहीत असेल. इथे गूळ घेतलाय, हे बघा गूळ घेतलाय, रवा घेतलाय, इकडे वेलची घेतली आहे, इथे थोडेसे सफेद तीळ घेतलेत. सफेद तीळ हे ऑप्शनल आहेत. हे बघा, मी हे रात्रभर भिजत ठेवलेलं. तुम्ही 4-5 तास भिजत ठेवलं म्हणजे 3 ते 4 तास भिजत ठेवलं ना तरी पण चालेल. ते मी रात्र भिजत ठेवलेलं. आता हे ना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे ही नरियेलाची पानं आहेत आणि ही पानं कधी तुम्हाला माहीत असेल कधी वापरतात ती, की आपल्या आपल्या घरी बघा एखाद्याची डिलेवरी झाली की त्याच्या पाचवीला ती पानं ठेवतात पूजेसाठी आणि ही पानं वाटून बाळतीन बाईच्या आणि त्या बाळाच्या अंगाला लावतात. आणि किंवा शेजारी कोण डिलेवरी झाली असेल ना, आपल्या घरी लहान बाळ असेल तर आपण ही पानं वाटून लावतो, म्हणजे आपल्याला पाचवीपासून त्रास होत नाही तेव्हा असं म्हणतात. आणि ही पानं लावतात ती ही पानं आयुर्वेदिक आणि औषधी आहेत आणि ही पानं ना ह्या पानांचा पोळ्या करून खायला देतात बाळतीन बाईला, किंवा असं आपण सुद्धा खाल्लं तर चालेल, खूप पौष्टिक असतात. ही आयुर्वेदिक पानं आहेत. आता ह्याच्या पोळ्या कशा करायच्या तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ही पानं पण ह्या डाळीसोबत वाटायची, स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. ही पानं मुंबईमध्ये पण असतात, कुठे ना कुठे भेटतात. आता ही मी गावावरून आणली आहेत, म्हणजे मला गावावरून पाठवली आहेत. माझ्या माहेरी ना याचं मोठं झाड आहे. हे सगळं बारीक करून घ्यायचं, असं वाटून घेतलं. ही वेलची आहे ना त्यातच टाकायची वाटताना, आणि राहिलेली डाळ आहे ना ती पण वाटून घ्यायची. हे बघा. आणि तुम्हाला ही जर कधी पानं भेटली ना तर तुम्ही ह्याच्या पोळ्या करून खा, फार पौष्टिक असं. असं काय नाही की डिलिव्हरी झालेल्या बाईनीच खायला पाहिजे असं, कुणी पण खाल्लं तरी म्हाताऱ्या माणसाने किंवा आपण आपल्या कामाला माणसं असतात ना त्यांनी खाल्लं तरी चालेल. पावसामध्ये आवश्यक आहे, कारण पाला खूप आयुर्वेदिक आहे, औषधी आहे. आता हे राहिलेलं सगळं बारीक करून घेते. माझं वाटून झालं. वाटून झालं. तर ह्याच्यामध्ये थोडं राहिलं आहे ना ते धुवून घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं आहे. हे सगळं धुवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून काढून घ्यायचं. आणि हे गूळ घालायचे आहेत. हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे, थोडा गरम करून घ्यायचा आणि हे तीळ याच्यात घालायचे. हे बघा, इथे कढई तापत ठेवते. कढई तापली आहे, आता हा रवा भाजून घेते. जास्त नाही, थोडा हलका हलका भाजायचा फक्त.
गॅस बंद केला, असंच हलवत राहायचं. चांगलं गूळ मिक्स करून घ्यायचा त्याच्यात. आणि हे बघा, बघा यात रवा टाकला, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं. हे चमच्याने मिक्स होणार नाही, हाताला हातच घालावा लागेल. मी आता हाताने मिक्स करून बघा, सर्व मिक्स करून झालं आहे. आता ना मी 5 मिनिट असंच झाकून ठेवणार आहे, कारण यामध्ये रवा घातला आणि तो रवा चांगला भिजला पाहिजे. हे बघा, इथे भिडं तापत ठेवलं आहे. आणि इथे बघू शकता, हे बघा, यात मी अजून थोडं तीळ वाढवले आहे, तीळ टाकून ठेवलेले. आणि हे बघा, रवा चांगला फुगला आहे आपला. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी थोडं अजून तीळ टाकले म्हणजे चवीला छान लागतील. हे बघा, पिठं चांगलं तापून घ्यायचं आणि मग गॅस स्लो करायचं. तापलं की पिठाला तेल लावून घेते. तुम्ही या जागी तूप पण लावू शकता, तुपाने अजून पौष्टिक होतील. आणि हे मिश्रण आहे ते चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. रवा चांगला आता फुगला आहे त्यात.
आणि आपल्याला पाहिजे त्या मापाच्या काढायच्या. वर झाकण ठेवायचं. हे बघा, चेक करते. आणि हे आता परतून घ्यायचं. हे बघा, चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही ते तूप लाव, तुपाने छान लागतं, पण आमच्या घरात मुलं माझे खात नाही तूप बी असं काय लावलं की, पण मी लावत नाही तूप. ते चांगलं भाजून घ्यायचं. हे झालं, आता मी दुसरी घालते. हे बघा, मी घालून घेते. झाकण ठेवते. बघा, चेक करते. अजून थोडं भाजायला पाहिजे. चेक करते. हे बघा, मी आता परतून घेते. बघा किती छान जाळी आले याला. हे बघा, खरपूस भाजून घेतलं. आता हे काढून घेते.
काय करणार?
हे बघा, हे घालून घेतलं. हे बघा, काढून घेते. हे बघा, आणि राहिलेले मी सगळ्यांना असेच काढून घेणार आहे.
ते चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, मी केलेल्या ह्या पोळ्या तुम्हाला कशा वाटतात आणि आयुर्वेदिक आहे बघा, याला जाळी पण छान आलेली आहे मस्तपैकी आणि खायला पण खूप टेस्टी लागतात आणि औषधी आहे. त्यामुळे ह्या तुम्हाला केलेल्या पोळ्या कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरी कोणाची डिलिव्हरी झाली असेल तर ह्या पोळ्या करून द्या त्यांना. किंवा डिलिव्हरी झाली अशी पाहिजेच नाही, आपण स्वतःहून खाल्लं ना तरी पण चालतं. किंवा आपल्या घरात वयस्कर माणसं असतात ना त्यांना करून दिलं तर पण चालतं. हाडं वगैरे एकदम बळकट होतात. तर मी केलेल्या पोळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.